ज्या देवघरात या दोन मूर्ती एकत्र असतात तिथे कधीही पैशाची कमी पडत नाही. त्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम पाणी भरते. देवघर ही आपल्या घरातील अशी एक गोष्ट आहे जी ज्या बाबतीत आपण खूप काळजी घेत असतो आणि त्या देवघराच्या बाबतीत आपण काही नियमही पाळत असतो, कारण त्या देवघरामध्ये आपले देवस्थान, आपल्या देवघरातील देवांची आपण दररोज पूजा करत असतो आणि अशा देवघराबाबतीत आपण आपल्या हातून काही चुका होऊ नये याची आपण काळजी घेतली पाहिजे. कारण आपण तर रोज नियमितपणे देवपूजा करतो आणि रोज देवपूजा करताना आपल्याला आपल्या हातून काही चुका या घडत गेल्या किंवा त्याचे आपल्याला वाईट परिणाम भोगावे लागत असतात. तर ज्या देवघरामध्ये या दोन मूर्ती एकत्र असतात तिथे पैशांची कधीही कमी पडत नाही. देवघर कसे असावे, देवघरामध्ये कोणत्या दोन मूर्ती ठेवल्याने काय घडते याबद्दलची सर्व माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ज्या देवघरामध्ये अशा दोन संयुक्त मूर्ती असतात त्या घरामध्ये राजयोग हा जो आहे तो येतोच. त्या घरांमध्ये लक्ष्मी नांदते, तसेच धन, वायू, आरोग्य यांची त्यांना कधीही कमतरताही भासत नाही. तर या मूर्ती कोणत्या आहेत त्या आज आपण पाहूया. आपल्या देवघरात या संयुक्त मूर्तीचे काय महत्त्व आहे ते पाहून ज्या घरामध्ये संयुक्त मूर्ती असतात तिथे राजयोग हा येतोच आणि आपल्या मनातील जर इच्छा आहे तर त्या सर्व पूर्ण होतात. आपण केलेली कोणतीही सेवा, उपाय त्यांचे फळ आपल्याला लवकरात लवकर प्राप्त होते. त्यामुळे तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये या मूर्ती ठेवायच्या आहेत. देवघरामध्ये आपण मूर्ती ठेवतो किंवा फोटो ठेवतो आणि आपण त्याची देवपूजा करतो आणि त्या देवांना आशीर्वादही देवांचा आशीर्वादही घेत असतो. तर अशा आपल्या घरांमध्ये काही देवांची मूर्ती किंवा फोटो नसतील तर त्या मूर्ती किंवा फोटो नक्की ठेवा, ज्या त्याचा तुम्हाला नक्कीच चांगला फायदा होईल. तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी असतील त्या संपण्यासाठी मदत होईल. तर अशा कोणत्या आहेत त्या मूर्त्या किंवा फोटोज आहेत ज्या तुम्हाला तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी आणण्यासाठी मदत करतील. सगळ्यात पहिली मूर्ती आणि फोटो आहे म्हणजे बाळकृष्णाची. माझ्या मते जवळपास सगळ्यांच्याच घरी बाळकृष्णांची मूर्ती असतेच. जेव्हा मुलीचे लग्न होते तेव्हाच तिला सासरी जाताना तिच्यासोबतच माहेराहून तिला तीन वस्तू, तीन मूर्त्या देत असतात किंवा त्या मूर्त्या म्हणजे गणपती बाप्पा, भगवान बाळकृष्ण आणि माता अन्नपूर्णा. तर बाळकृष्णांची मूर्ती नसेल तर माझ्या मते ही एक पण असे देवघर नसेल जिथे बाळकृष्णांची मूर्ती नाही. तुमच्या देवघरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती नसेल तर शंभर टक्के आज आजच तुम्ही ती न विसरता बाळकृष्णांची मूर्ती खरेदी करा आणि आपल्या घरामध्ये देवघरामध्ये स्थापन करा. म्हणजेच बाळकृष्णांची मूर्ती जर ठेवली तर त्याचा खूप चांगला परिणाम होईल, आपल्या आयुष्यामध्ये होत असतो. कृष्णांची मूर्तीची पूजा जी आहे तर ती रोज करायलाच पाहिजे.
कृष्णांची मूर्ती ज्या घरामध्ये असते ना त्या घरामध्ये वादविवाद, भांडण तंटे जे आहेत ते कमी प्रमाणात होतात. त्यामुळे बाळकृष्णांची मूर्ती आहे तर ती घरामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण करतात. तर म्हणूनच बाळकृष्णांची जी मूर्ती आहे ती तुमच्या घरामध्ये असलीच पाहिजे. आणि बाळकृष्णांची मूर्ती जर घरामध्ये असली ना तर पती पत्नीमधील प्रेम जे आहे, त्यांच्यामधील स्नेह जे आहे तो प्रेम जिव्हाळा वाढतो, तो नेहमीच एकत्रित राहतात. आणि असे देखील म्हणतात की बाळकृष्णांची मूर्ती जर घरामध्ये असेल तर आपलं घर गोकुळासारखे होतं. त्यामुळे बाळकृष्णांची मूर्ती घरामध्ये नक्की असावी. आता आपण वळूयात बाळकृष्णाच्या मूर्तीसोबतच कोणती मूर्ती ठेवायची आहे. माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो. माता लक्ष्मीजींची मूर्ती आहे ती बऱ्याच लोकांच्या देवघरांमध्ये असतेच आणि त्या मूर्तीची आपण दररोज पूजाही करत असतो. फक्त माता लक्ष्मीची मूर्ती न ठेवता जर आपण लक्ष्मीनारायण या दोघांच्या मूर्ती किंवा फोटो ठेवले तर ते अधिक उत्तम असते. भगवान विष्णू जे आहेत ते झोपलेल्या अवस्थेत आणि माता लक्ष्मी जे आहेत तर त्या भगवान विष्णूचे पाय चेपत आहेत अशा अवस्थेत मूर्ती किंवा फोटो आपल्या देवघरामध्ये नक्की न विसरता ठेवावा. जिथे भगवान विष्णूंची पूजा केली जाते, सेवा केली जाते, तिथे त्यांना रोज ओवाळले जाते, अगरबत्ती धूप दीप लावून ओवाळले जातं, त्या घरातून माता लक्ष्मी कधीही जात नाही. कारण जिथे भगवान विष्णू असतात तिथेच माता लक्ष्मी ही असतेच. म्हणूनच जर तुम्हाला असे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो असा मूर्ती तुम्हाला कुठे मिळाला तर तो तुम्ही नक्कीच घरी घेऊन या आणि तुमच्या डोळ्या देवघरांमध्ये ठेवा. आणि बाळकृष्णांची जी मूर्ती आहे तर ती आणताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की बाळकृष्णांची मूर्ती ही उभ्या स्थितीमध्ये नको आहे. बाळकृष्णांची मूर्ती ही बाळ स्वरूपात म्हणजेच बाळकृष्णांची मूर्ती ही रांगत असलेल्या अवस्थेतील अस असलेली आणावी आणि त्याची तुम्ही दररोज पूजा करावी. तसेच असा एक फोटो असतो की लक्ष्मीच्या डाव्या बाजूला गणपती बाप्पा विराजमान आहेत. असा फोटो जर तुम्ही देवघरामध्ये ठेवला तर तो अधिक उत्तम असतं. म्हणजे माता लक्ष्मीच्या डाव्या बाजूला गणपती बाप्पा असता फोटो जर तुमच्या देवघरामध्ये ठेवला तर आपल्याला भरपूर धनलाभ होतो. आपल्याला काहीही आयुष्यात धनाची कुठलीही कमी पडत नाही किंवा कोणतीही अडचण येत नाही, ती कधीही अडचण आपल्याला भासत नाही. त्यामुळे माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पा यांच्या मूर्तीचे महत्त्व देखील खूप आहे. पुढील मूर्ती म्हणजे जी आपण देवघरामध्ये ठेवायला पाहिजे ती म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचा एक फोटो मिळतो. हे तिन्ही देव एकत्रित असल्यामुळे या फोटोंची फ्रेम ही खूप मोठी असते. तर असा फोटो जर तुम्ही तुम्हाला मिळाला तर तुम्ही तो देवघरामध्ये तुमच्या ठेवा. तर ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचे एकत्रित पूजन केल्याने आपल्या जीवनातील जी मोठ्यात मोठी संकटे आहेत जी ती नाहीशी होतील. तर या तिन्ही देवांचा एकत्र छोटा फोटो किंवा देवघरामध्ये मूर्ती ठेवू शकता. आता आपण पाहूयात आपल्या देवघरामध्ये नक्की कोणकोणत्या देवांच्या मूर्ती या असायला हव्यात. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे गणपती बाप्पांची मूर्ती, भगवान शंकरांचे शिवलिंग यांचे पूजन करावे, पण भगवान शंकरांचे फोटो कधीही देवघरामध्ये पूजू नये. भगवान शंकरांचे शिवलिंग स्वरूपात म्हणजे पिंडीच्या स्वरूपात तुम्हाला पूजन करायचे आहे आणि ते शिवलिंगसुद्धा तुम्हाला तुमच्या अंगठ्याच्या घरापेक्षा अंगठ्याच्या आकारापेक्षा मोठे नको आहे. तुम्हाला तुमच्या अंगठ्याच्या आकारा एवढे शिवलिंग घ्यायचे आहे आणि ते देवघरामध्ये पूजायचे आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला लक्ष्मी मातेची मूर्ती, अन्नपूर्णा मातेची मूर्ती, त्यानंतर तुम्हाला तुमच्या कुलदेवतेचा टाकसुद्धा ठेवायचा आहे. आपल्या देवघरामध्ये कमीत कमी वरील सांगितलेली सर्व देव हे असणे आवश्यक आहे. त्यामुळे तुम्हाला फोटो असतील तर तुम्ही फोटो ठेवा किंवा मूर्ती असेल तर मूर्तीसुद्धा ठेवू शकता. त्यांची पूजा करायची आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे भगवान हनुमानजींचा जो फोटो आहे तो कधीही तुमच्या बेडरूममध्ये लावू नका, कारण बेडरूममध्ये आपण झोपतो आणि हनुमानजी आहेत तर ते बालब्रह्मचारी आहेत, त्यामुळे त्यांची मूर्ती किंवा फोटो बेडरूममध्ये चुकूनही ठेवू नका. आणि जर तुम्ही बेडरूममध्ये मूर्ती मूर्ती किंवा पुर फोटो ठेवला, हनुमानजींची मूर्ती ठेवली तर पती पत्नीच्या वैवाहिक जीवनामध्ये त्याचा परिणाम होतो, त्यांच्यातील प्रेम कमी होतं आणि वादविवाद आणि भांडणे वाढतात. त्याऐवजी तुम्ही एक काम करू शकता, बेडरूममध्ये राधाकृष्णांची मूर्ती किंवा फोटो ठेवावा तर ती तुमच्या बेडरूममध्ये लावू शकता. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर जर आपण राधाकृष्णांची मूर्ती किंवा फोटो पाहिला तर तो दिवस जो आहे तो अगदी चांगला आनंददायी जाईल. तुमच्या घरामध्ये जे हनुमानजींचा फोटो आहे तर तो चुकूनही बेडरूममध्ये लावू नका. त्याऐवजी तुम्ही राधाकृष्णाचे फोटो किंवा मूर्ती ठेवू शकता. यासोबतच घरामध्ये शक्यतो जे पूर्वजांचे फोटो आहेत ते तुम्ही लावायचे टाळले पाहिजे. तुम्ही एक दिवस त्यांचे फोटो ठेवून त्यांची पूजा के वगैरे केली तरी काही हरकत नाही, पण देवघरामध्ये तुमच्या जवळपास किंवा देवांच्या शेजारी किंवा देवघराच्या शेजारी, देवघराच्या वरती घरातील जे मोठे लोक आहेत, जे आपले पूर्वज आहेत ते संध्या सध्या आपल्यामध्ये नाहीत, त्यांचे फोटो ठेवून रोज देवासमोर त्यांची आरती पूजा करायची असते. तर ही महत्त्वाची गोष्ट आहे. जर असे केले तर आपल्या आयुष्यामध्ये खूप अशुभ गोष्टी घडायला सुरुवात होतात. तसेच आपल्या देवघरामध्ये शंखांची पूजा करणे अतिशय शुभ मानली जाते, कारण शंख माता लक्ष्मीचा अतिशय प्रिय आहे आणि ज्या देवघरामध्ये शंख असतो त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. तसेच आपल्या देवघरामध्ये गायवासरूची मूर्ती ठेवणे हे सुद्धा अतिशय शुभ मानले जाते. त्यामुळे तुमच्या देवघरामध्ये जर गायवासरूची मूर्ती नसेल तर ती नक्की आणा. देवघराच्या बाबतीत या काही छोट्या छोट्या चुका गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिल्या आहेत, तर त्या मूर्ती तुम्ही देवघरामध्ये नक्की ठेवा. या महत्त्वाच्या मूर्ती देवघरामध्ये असणे खूप गरजेचे आहे. यामुळे आपल्या घरामध्ये नात्यांमध्ये जीव जिव्हाळा, धनवृद्धी वाढत जाते.
तसेच आयुष्यातील जी काही संकटे असतात ती सर्व नाहीशी होतात. याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये धनलाभाचे अनेक मार्ग मोकळे होतात व आपल्या जीवनामध्ये सुखशांती नेहमी राहते. जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.